विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्य सरकारने प्रत्येकी तीन कोटी वीस लाख रुपयांचा आमदार निधी वितरित केला होता आता आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित एक कोटी ऐंशी लाखांचा निधी अपेक्षित आहे पण तिजोरीची सद्यस्थिती पाहता जिल्हा नियोजन समित्यांना साठ टक्के निधी आणि आमदारांचा एक कोटी ऐंशी लाखांचा निधी तुर्तास मिळणार नाही अशी वस्तुस्थिती आहे अर्थसंकल्पानंतर एक एप्रिलपासून आमदार निधी आणि जिल्हा नियोजन समित्यांनाही या वर्षातील उर्वरित साठ टक्के निधी मिळेल असे बोलले जात आहे विधानसभा निवडणुकीनंतर नव्याने निवडून आलेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नूतन आमदारांना डिसेंबर ते मार्च या तीन महिन्यात मतदारसंघातील विकास कामांसाठी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील उर्वरित प्रत्येकी एक कोटी ऐंशी लाखांचा आमदार निधी अजून सरकारकडून वितरित झालेला नाही मागील आमदारांमधील संजय शिंदे शहाजी पाटील रामसात पुते यांचा नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी निवडणुकीतील माघार घेत मुलगा रणजितसिंह शिंदे यांना निवडणुक उभे केले पण त्यांना यश आले नाही त्यामुळे त्यांना आमदार निधीतील पुढचा हप्ता मिळणार नाही त्या ठिकाणी नव्याने निवडून आलेल्या आमदारांना निधी अपेक्षित आहे आता नव्या आमदारांना मागील तीन महिन्यांच्या निधीविषयी प्रशासनातील कोणताच वरिष्ठ अधिकारी ठामपणे सांगू शकत नाही दरम्यान जिल्ह्यातील माढ्यातून अभिजित पाटील माळशिरसमधून उत्तमराव जानकर मोहोळमधून राजू खरे सांगोलतून डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि शहर मध्यमधून देवेंद्र कोठे यांना पहिल्यांदाच आमदारकीची संधी मिळाली दुसरीकडे करमाळ्यातून नारायण पाटील बार्शीतून दिलीप सोपाल यांना मतदारांनी पुन्हा एकदा संधी दिली आता या आमदारांना निधीची खूप गरज असून डिसेंबर अखेर आमदार निधीची त्यांना अपेक्षा आहे पडिर